सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मजेतच राहा. काय झालं? माझा नवरा माझ्याकडे असा बघतो, हां इसे क्या हो गया, जाऊ दे, ठीक आहे. नाश्ता झालेला आहे, जेवणाला अजून आमच्या वेळ आहेत, कारण की आम्ही नाश्ता केलेला आहे 10:30 वाजता. कसं जरा घरी आल्यानंतर झोप लागते ना, मग लेट उठणं होतं असं ते सगळं झालं. त्याच्यानंतर मी आमच्या घराचं जे काम चालू होतं वरती ते बघून आली. अजून तर भरपूर काम बाकी आहे हो, एक महिना तर अजून लागणार आहे. घरी आल्यानंतर कळालं की मला एक कुरिअर आलं होतं. हे बघा, हे तर एका ताईंनी पाठवलेलं आहे, पण त्यांनी असं सांगितलं की ताई मला तुम्हाला एक गिफ्ट पाठवायचं आहे, पण प्लीज माझं नाव नका घेऊ, मला असं म्हणजे अनकम्फर्टेबल फील होतं, मला आवडत नाही, तर माझं नाव नका घेऊ. तर बघूया उघडून त्याच्यामध्ये काय आहे ते. अच्छा, ताईंनी साडी पाठवलेली आहे. हे बघा, 1 2 3, म्हणजे माझ्यासाठी, कल्याणीसाठी आणि आईंसाठी अशा 3 साड्या पाठवलेल्या आहेत. आणि ओवीसाठी पण काहीतरी आहे असं मला वाटतंय. अरे वा, हा बघा, ओवीसाठी फ्रॉक पाठवलाय आणि हा ओवीला परफेक्ट होणार. खूप छान आहे फ्रॉक, कलर किती छान आहे, हो एकदम सॉफ्ट आहे. आणि अजून त्यांनी काय पाठवलं हे ओवीसाठी, आणि ताईंनी ओवीसाठी पैजण पाठवले. अरे वा, खूप सुंदर आहेत ताई. तुम्ही एवढं महागडं गिफ्ट का पाठवलं? तुम्ही फ्रॉक जरी पाठवला असता तरीही बस होता तेवढा, तेवढं तुमचं प्रेम नक्कीच पोचलं असतं. खूप सुंदर आहे. मी हे ओवीला लवकरच घालेन. ओवीला आज मी आणायला जाणार आहे पडघ्याला, तिला आणल्यानंतर मी नक्कीच घालून बघेन, दाखवेन तुम्हाला. हे बघा, खूप सुंदर गिफ्ट पाठवलं आहे. हे आहे चांदीचे पैजण. खूप छान आहे तुमचं गिफ्ट आणि मला तर खूपच आवडलं. म्हणजे साड्या पण खूप छान आहेत, ओवीचा ड्रेस, आणि तुम्ही एवढ्या प्रेमाने पाठवला की तो ड्रेस तिला परफेक्ट होणार नाही. तर नॉर्मली ओवीचं असं होतं की आम्ही स्वतः तिच्यासाठी बऱ्याच वेळा ड्रेस घेतो आणि तिला होतच नाही, पण हा ड्रेस मी परफेक्ट साईजचा पाठवलाय. हो हो, परफेक्ट. हां, नाही खूप छान आहे. आणि तुम्ही पैजण पण पाठवलेत, फ्रॉक पाठवला असता तरी बस झालं असतं. अच्छा, बाटली घेतली हातामध्ये, बॅग घेतलेली आहे. रुटीनला सुरुवात झालेली आहे. सकाळी सुटली, आता नाश्ता वगैरे झालेला आहे. सगळ्यात आधी आता मी बोईसरला जाणार आहे सलॉनमध्ये. त्याच्यानंतर माझा ड्रेस चेंज करायला दिलेला आहे तर तो घेणार आणि त्याच्यानंतर परत सलॉनमध्ये जाणार आहे आणि तिकडेच थांबणार आहे एक दुपार संध्याकाळपर्यंत, जरा कामं आहेत म्हणून. आणि त्याच्यानंतर मग मी आईंना घ्यायला पडघ्याला जाणार आहे. तर चला, थोडक्यात वाचली. माझी बाईक होती मागे ठेवलेली आणि पटकन मागे घेतली गाडी. थोडक्यासाठी वाचली, थोडक्यासाठी.
तर माझीच बाईक पडली असती आज तर. ऊनच नाही येत आहे आज. सगळे ब्लँकेट धुवून काढलेत, ब्लँकेट आणि गोधड्या सगळ्या धुतल्या. इतका वास येतो ना, म्हणून आज सगळं धुवायला काढलं. सकाळी ऊन होतं म्हणून मी धुवायला काढलं आणि आता पुन्हा बघते तर ऊन गेलं. आणि सकाळपासून मशीनला काय झालंय कोणास ठाऊक, एरर दाखवतोय. थोडीशी चालू झाली, पाणी घेतलं की त्याच्यानंतर पुन्हा एरर दाखवतं. आता वहिनीने सांगितलंय जर असं सारखा एरर दाखवत असेल ना तर मग बंद करून ठेवा, मी संध्याकाळी आल्यावर लावते, बघते काय करायचं ते. भरपूर होते कपडे म्हणून म्हटलं त्यांना की रोजचे कपडे तुम्ही धुवा, ब्लँकेट वगैरे मी मशीनला लावते, कारण की तेवढे जड ब्लँकेट वगैरे पिळायला जमत नाही तो धुवायला एका एका व्यक्तीला. आम्ही सहसा बेडशीट, चादर, ब्लँकेट हे सगळं आम्ही मशीनलाच लावतो सरळ. उलट मशीनमध्ये व्यवस्थित क्लीन होतं आणि बरं पडतं. म्हणजे हाताने थोडंसं कठीण असतं ते एवढं वजनदार धुणं म्हणजे. आज असं वाटतं मी ॲक्च्युली 2 दिवसानंतरच बोईसरला जाते, तरी असं फील होतं की मी खूप दिवसानंतर जाते बोईसरला. आणि आज मला बोईसरला तर नुसतं जायचं नाही आहे, बोईसरला जाऊन मला माझ्या मैत्रिणीलाही भेटायचं आहे, कारण की माझा मित्र भावेश, माझा लाडका मित्र भावेश, त्याला मुलगी रत्न प्राप्त झालेली आहे. त्यामुळे म्हटलं त्याला भेटायला पाहिजे. मी गोव्याला होती ना त्या दिवशी मला आदल्या दिवशी, म्हणजे मी ज्या दिवशी निघणार सकाळी त्या दिवशी रात्री मला कॉल आलेला, पण मी बिझी होते म्हणून मी काय फोन नाही उचलला. मग ओवीच्या बाबांनी फोन केला आणि मला बोलायला लागलं, अगं ऐक ना, तू मावशी झालीस. मावशी? आता कोण प्रेग्नेंट होतं? मग बोलतो तू आत्या झालीस. आत्या? दोन दोन जण? तर मला बोलतो अगं तू आत्या आणि मावशी दोन्ही एकत्र झालीस. कोण असेल कोण असेल, लक्षातच नाही आलं माझ्या. नंतर मला बोलतो अगं तुझा मित्र भावेश, त्याला मुलगी झाली. मी म्हटलं अरे वा क्या बात आहे. म्हणलं अगं पहिला फोन त्याने तुला लावला पण तू उचललाच नाहीस. तर मग त्याने मग मला फोन लावला. मी म्हटलं हा माझा फोन ॲक्च्युली बॅगेत होता आणि एक हॉटेलवर होता ना म्हणून कळलं नसेल मला. मग मला बोललं की असं असं झालं. मला जो आनंद झाला खूप भारी वाटलं. लगेच आधी त्याला कॉल केला आणि जो जरा आम्ही गप्पा मारायला लागलो. तिकडे आजूबाजूचे सगळे माझ्या तोंडाकडे बघायला लागले. म्हणजे अरे काय भारी खुश झाले, किती मस्त, म्हणजे एकदम फुल आनंदात. मग त्यांना सांगितलं हा म्हणे माझ्या मित्राला मुलगी झाली ना म्हणून ये खुशी है हमें बहुत ज्यादा. तर मग मला बोलला की मुलगी झाली आहे, खूप छान आहे, 2800 वजन आहे, सगळं सांगितलं. मी म्हटलं अरे डेट तर लेटची होती ना. तर बोला हां लेटची होती, पण मग पोटात दुखायला लागलं म्हणून ॲडमिट केलं. मग ॲडमिट केल्यावर मग झाली, आणखी जस्ट 8 मंथ क्रॉस होत होता आणि थोडी झाली. आता 2 दिवसानंतर लगेच पितृपक्ष चालू होणार होते, त्याच्या अगोदर झाली. मग मला बोलायला लागला बघ ना मुहूर्त पण किती छान आहे. मी चला हां खूप छान आहे, खूप सुंदर आहे. तर आता मला खूप अशी घाई होती की मी कधी जाऊन त्याला भेटते, कधी माझ्या बाबूला बघते. तर आता मी पटापट अगोदर जाणार, घरी जाणार, देवाच्या पाय वगैरे पडणार आणि त्याच्यानंतर तिला जाऊन भेटणार आणि मग मी सलोनला जाईन, असं करीन. चला आता मी तुम्हाला डायरेक्टली बोईसरला पोचूनच भेटते, कारण ड्रायव्हिंगवरती लक्ष देते, मला पटपट पोचायचं आहे. स्लो स्लो मला गाडी चालवून आज चालणार नाही बरं का. तर चला.
सलूनमध्ये आलेले पहिले हेअर वॉश केले, त्याच्यानंतर बाकी डिस्कशन. बरं वाटलं हेअर वॉश केल्यानंतर मला असं हलकं वाटलं, डोक्याला एकदम हलकं फील होतं. आणि आता मी निघते आईना घेण्यासाठी जाते पडघ्याला. त्याच्या आधी मी जाणार होती भावेच्या मुलीला बघायला हॉस्पिटलला, पण तिला सकाळीच डिस्चार्ज दिला आणि ती घरी गेली आहे. तर आता मी उद्या घरी जाईन भेटायला, पण त्याच्या अगोदर मला काही ड्रायफ्रूट घ्यायचे, म्हणजे तिला ते बाळंतीणचे लाडू बनवून द्यायचे त्याच्यासाठी. तर आता मी जाते दुकानामध्ये, किराणा स्टोअरमध्ये, आणि ते काय काय लागतं ना ड्रायफ्रूट, सुका मेवा, तर तो सुका मेवा घेते आणि त्याच्या सुका मेवाच म्हणतात ना त्याला, तेच ते, तर ते घेते. मग त्याचे रात्री लाडू बनवीन आणि मग ते उद्या तिला देऊन येईन. कशी वाटली आयडिया? मस्त ना? तर चला आता आपण जाऊन त्या सगळ्या वस्तू घेऊया विकत. मी महिनाभर अगोदर ओवीसाठी बोईसर वेस्टला कॉटन प्लस 4 ओसवालमध्ये तिकडनं काही कपडे घेतले होते कॉटनचे असे, पण झालं काय तिला ते झाले नाही आणि मग मी ते गाडीमध्येच विसरून गेली होती. आणि काल जेव्हा गाडी सर्व्हिसिंगला काढली तेव्हा लक्षात आलं अरे ह्याच्यामध्येच कपडे राहिलेत. आणि जवळजवळ महिना दीड महिन्यानंतर आली मी एक्सचेंजला आणि त्याने करून दिले. महत्त्वाचं म्हणजे खूप छान आहेत कॉटनचे, म्हणजे काही ब्रँडेड आहेत पण ते त्यांना डायरेक्टली मिळतात कंपनीकडनं, म्हणून ते इथे सेलच्या हिशोबाने विकतात आणि रेट पण खूप कमी आहे. आता मी बघा ओवीसाठी काही कॉटनचे घेतलेले आहेत, टी शर्ट घेतले आहेत, फ्रॉक घेतलेत. ऑफकोर्स ओवीने घातली का तुम्हाला दिसतीलच आणि छान आहेत, मला आवडतात. लास्ट टाइम पण नेले, ओवीला पण आवडले, मलाही आवडले, सगळ्यांनाच आवडले. तर तुम्ही जर बोईसरमध्ये राहत असतील तर व्हिजिट करा, नक्की आवडतील तुम्हाला इकडचे कपडे. लहान मुलांसाठी बऱ्याच व्हरायटीज आहेत, म्हणजे ओवीला तर मला असं खूप चूज करून घ्यावं लागतं, पण लहान मुलांसाठी बऱ्याच व्हरायटीज आहेत आणि चांगल्या आहेत आणि कॉटन आहे, म्हणजे मॅक्झिमम इथे कॉटनच आहे. चला आता फटाफट निघते, मला पडघ्याला पोचायचं आहे. युजली स्टेशनकडे जे दुकान आहे तिकडनं घेते, पण आता तिकडे खूप जास्त गर्दी होती, मी गाडी पार्क करू शकत होती आणि म्हणून मी आता आमच्याकडे ना नवापूर रोडला एक दुकान आहे, तर मी आता तिथे आले आणि तिकडनं घेते सामान. जस्ट म्हणजे जे आपलं काय त्याला म्हणतात ते कसले लाडू, ह्याचे गरोदरपणाचे लाडू एक्झॅक्टली. तर ते ओला खजूर जो असतो ना आपण त्याचे बनवतो. ओला खजूर, डिंक, खसखस, काजू, बदाम, हालीम असं सगळं टाकून. तर ते मी तुम्हाला आज रात्री दाखवीनच कसे बनवले. तर आता सामान घ्यायला आली आणि त्याच्यानंतर मगासपासून मी तुम्हाला बोलते की मला आईंना घ्यायला जायचं आहे आणि याच्यानंतर मग मला जायचं आहे आईंना घेण्यासाठी. आणि इकडे अधिष्ठान आहे समर्थांचं. चला माझं छकुला, हे बघा छकुल्याने काय केलं हे बघा. अरे कुठं नेताय? अरे अरे
जीवनाना
हा छोनू माझा मामाची आठवण आली का? ए छोनू माझा, ये बाहेर ये. ए छकुल्या, साखर खायची आहे?
साखर.
खा.
मी दरवाजा खोलणार, दरवाजा खुल्ला.
येतो तुला खोलता दरवाजा.
फक्त थोडासा नाहीये.
किती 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 थोडीशी एवढी नाही. बाबो एवढा अगं भसका भरला, एवढा भसका नाही भरायचा. अगं थोडा कमी कर, थोडा कमी कर. थांब मग तुला आता कशी करते ती बरोबर. एवढा मोठा भसका भरला तिने. हा साखरेचा मुठभर साखर घेतली आणि पळाली. आहे काजू.
आणले काय?
हा काय काय बोलते?
एवढे काजू बदाम मी त्यांना संपून टाकले असते. बदाम नाही आहेत पण काजू आणि मनुके आहेत.
हो ना,
मग ते खाले, त्यांच्या हातात जाऊन दिलं तर खाणार.
मग ते खायचं ना प्रतीक.
तू खा ना, तू अशी थोडीशी. काय काय म्हणतात आई, बरं आहेत ना?
मस्त.
हो बरं.
तुझ्या चेहऱ्यावरून दिसते का तू किती मस्ती केली आहेस इकडे ते.
हो.
चाचूला खूप त्रास दिला तिने.
होय का? हा सोनू, हो साखर बघा कसे मुटके खाते बघा साखरेचे.
सकाळी चाचूला कुठे
सोनू एवढी साखर नाही खायची सोनू.
आता कोणी साखर घेतली? आज कसं साखरेची आठवण आली?
अशी नाही खात काय? आजच खाल्ली ना. हा मग तिला
आजच घेतले.
अजिबात नाही.
आयशीला बघून लाडात आली असेल, आयशीला बघून ती लाडात आलेली म्हणून खाल्लं तिने साखर.
कसा झाला तुमचा प्रवास मुंबई गोव्याचा?
चालते का? हो व्यवस्थित.
काय आली काय?
गेली काय नाही आली काय? अब तो डायनिंग टेबल कधी जेवलेलाच का बसून या डायनिंग टेबलवर?
स्टार्ट नवीन नवीन होता.
हा आमच्या पडघ्याचा टेबल आहे. आता हा आम्ही पालघरला नेतोय. चला
ते पण कशाला?
कशाला सांग आपण काय करतो संडे चॅलेंज साठी.
मी सांग.
भाकऱ्या केल्यात कल्याणीने. आणि भाजी कशाची? पापडी.
पापडी.
अच्छा पापडीची भाजी केली आहे. अरे वा.
इथे ठेवू?
घेतली का अळूवडी?
हा घेते ना. एक घरी घ्यायला ठेवू, मग एक आता कल्याणीला ठेवते इथे, नाही एक पालघरला नेते.
हा आणि आईने अळूवडी पण बनवून ठेवलेली आहे. चालेल. आणि पालघरसाठी आपण भाजी वेगळी घेऊया असं पार्सल.
हा भात तिला पनीर खायचं आहे.
ओवीला.
हो.
ओके.
ए
साठी, सिलेंडरसाठी, कपडे शिवण्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे भाऊ.
काय काय
तर डमरू ना सांग मी कशासाठी इस्तेमाल करायची?
आई तुझा मोबाईल, आई तुझा फोन.
तीन गोष्टींसाठी इस्तेमाल करायची. सांग कुठले कुठले.
मी सांगू का?
तू दोन ते.
किचन नाही, सॉरी, गॅस आणि शिलाई मशीन आणि अजून कशासाठी वापरायची?
गॅस
बस मला एवढं दोनच माहिती आहेत.
गॅस, सिलाई मशीन, सिलेंडर.
हां हां, सिलेंडरसाठी पण ना, गॅससाठी पण.
डमरूचा.
हा
चला आई निघायचं.
चला tata, bye bye bye
चल कल्याणी बाय बाय.
चौकात जा.
bye.
येतो आम्ही 2 ते 3च दिवस.
Phone करून इथे आणायचं.
हा, दोनच दिवस.
तू पार्लरला गेलीस का मला इथे आणून ठेवायची. हा ए बोईसरला गेली.
बोईसरला गेलीस का? ओके आई डन. काही कोई बात नहीं. आपने बोला 2 दिन तो 2 दिन, आपने बोला 3 दिन तो 3.
वाकडून ठेवलं मग
तू नको जाऊस. अरे तू नको जाऊस ना.
मम्मा, रोज संध्याकाळी ना, रोज संध्याकाळी मला ओट्यावर यायला पण त्याची मना करते.
हाय बेटा.
आजी पण रोज
म्हणजे
अरे नाही
ओट्यावर.
हा, त्या दिवशी साप होता,
वेडी, त्या दिवशी ते साप दिसलेला ना,
मी ती बाटली पण
एवढा मोठा साप
मग
दाखवतो
बघितला तिने.
किती मोठा साप होता, म्हणून नाही घ्यायचं, ऐकायचं.
काय तिकडे
मी तुला काय सांगितलं, गावात जायचं असेल तुला आजीचं, चाचूचं आणि चाचीचं ऐकावं लागेल तरच जायचं.
भले त्याच्या मारा चालेल.
आ
ओवी चालली.
ओवी
काय का फ्रेंड आले तुझी, त्याच्या कधी नाही.
अगं तिला घेऊन चल ना घरी ओवी.
घ्या.
खेच खेच तिला, खेच.
अरे लागेल तिला, ओवी लागेल तिला.
थांब थांब थांब, दरवाजा उघडते, थांब, दरवाजा उघडते, घे.
मजा घेत होती.
राजा धुवाय
अरे बेटा जो
बेटा.
तिला सांगा
8 दिन के बाद आ जाओगी वापस. आजा.
चाचूला टाका, चाचूला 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 टाटा
बाय.
आजी चल बाय.
बाय बाय.
चाचूला बाय दे.
चला बाय,
चला tata
मम्मा ते पाहिजे.
Tata bye
Nanapur, Virapur,
bye Bye bye.
bye. हात.
चलो आज ओवीला पनीर चिली खायचे.
मीरापूर.
ओवीच्या बाबांनी रसराजला ऑर्डर दिली होती. आमच्याकडे पालघरला रसराज हॉटेल आहे खाऊ गल्लीमध्ये, तर तिकडे ऑर्डर दिली आहे. आता ती मी घ्यायला चालली आहे. तर आता तिकडनं मी घेणार आहे आईसाठी पनीर भुर्जी आणि ओवीसाठी पनीर चिली. आणि भाकऱ्या तर कल्याणीने आज बनवूनच दिल्या होत्या. आणि मला घरी जायला, कारण मला ॲक्च्युली घरी जायला उशीर होईल ना, मग मी जाणार कधी, बनवणार कधी, म्हणून म्हटलं का आज पार्सलच घेऊन जाऊया. आणि इथे आपल्या क्रेझी फूडी फॅमिलीमधले काही फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. नावं सांगा तुम्ही तुमची. तुझं नाव सांग बेटा.
आराध्या,
ही आराध्या, स्वरूप, संस्कृती, ताई तुमचं,
संस्कृती,
संगीता, संगीता.
संगीता, सायली,
हाय. ही माझी बहीण आहे आणि मी श्रुती.
श्रुती. हाय.
खूप मोठी. काल आम्ही भुजिंग खायला गेलो ना, तुमचे व्हिडिओ बघूनच गेलो.
हा का,
हा, ती गोव्याला होतात ना?
आले मी काल रात्री आली.
हा, व्लॉग बघितला.
गोव्याला होतात आणि रंजिता काल गोव्याला होती, आज कशी आली? आज आली मी. थांबा थोड्याशा गप्पा मारते, जरा फोटो बिटो काढून घेते.
दुपारी तुमचाच विषय पूर्ण सगळा चाललेला.
हा का,
बाबा सांगू मी चाचीच्या मोबाईल मध्ये कुठले कुठले पिक्चर बघितले? बाल गणेशा 1, बाल गणेशा 2, भूत अंकल आणि मॅजिकल स्कूल.
ये लो सामान. ओवी घे बेटा, पिशवी घे. हे घे तुझं दप्तर घेऊन जा.
काय काय आणलं एवढं?
आणलं बाबा टिक्कीतलं सगळं सामान. किती लांबून येतो आम्ही, किती लांब आहे आमचं गाव. आणि हे पहा, आमचं आज घर सगळं कपड्यांनी भरलेलं आहे. आज कपडे धुतले, तुम्हाला सांगितले ना जाताना ब्लँकेट लावलेलं आहे. धुतलं जाईल का नाही कोणास ठाऊक. झालेलं का मशीनमध्ये बाबा? हे बघा काय करते, हे बघा पोरगं. ह्याचं काय चाललं? ती बॅग राहील का तू बसलीस तर?
नाही नाही नाही, चाचू बसला नाही राहिला, पण मी बसली तर राहील.
सोनू नाही बेटा.
मी बसली तर राहील. मग घरी आले, जेवलो आम्ही आणि झोपलो, कारण सगळे थकलेले होते म्हणून कोणी जास्त वेळ काय ब्लॉग वगैरे केला नाही. आणि आज संध्याकाळी 5 वाजता व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न आहे. होपफुली व्हिडिओ येईल 5 वाजता. आणि उद्या सकाळी 9 वाजता चॅलेंज व्हिडिओ आणि संध्याकाळी 5 वाजता आईची आणि रंजिताची रेसिपी पक्का येणार संडेला. पण आज संध्याकाळचा व्हिडिओ पूर्ण प्रयत्न आहे, जर झाला रेडी तर 5 वाजता व्हिडिओ नक्की येईल, बघायला विसरू नका. आज संध्याकाळी 5 वाजता, उद्या सकाळी 9 वाजता आणि उद्या संध्याकाळी 5 वाजता भेटूया होपफुली आज संध्याकाळी 5 वाजता. Bye bye.